हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर कसे आहात? आणि आज खूपच तब्येत बरी नाही आणि त्याच्यामुळे दोन तीन दिवस ब्लॉग पण आली नाही. नाही, I think एकच दिवस ब्लॉग आलेला नाही आहे. तर सॉरी. तर आता जस्ट काम वगैरे झालं आणि अनुला एक पोरगी आहे ना, लय सतवते. आमच्या शेजारी राहायला आली आहे ना, तर ती सारखं तिला बसूनच देत नाही, तर बसून घरात बसूनच देत नाही, बाहेर घेऊन जाते, खेळायला लावते. ठीक आहे, खेळती वगैरे, पण कसं आणि लई आडमट झाली आता. ती जेव्हापासून आली ना, बाहेर बाहेर बाहेर, आणि काय काम पण आता ऐकत नाही, काय करत नाही, नुसतं बाहेरच बसायचं. हो का, आता पण ना, आता पण ती पोरगी बोलायला लागली. म्हणजे मला तर काय नाही यांचं काय चाललंय. झोपू देत नाही ना, खाऊ देत नाही ना काय, सारखं दीदी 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 चालूच असतं तिचं. हो का, चालूच आहे तिचं. आणि इकडे आधी कोण नव्हतं म्हणून टेन्शन यायचं, आणि आता आलेलं आहे खेळायला तिच्यासोबत, तर त्याच्यामुळे मला टेन्शन येतं. टेन्शन म्हणजे नाही, पण घरातच बसत नाही, घरातच बसत नाही, नुसतं बाहेर बाहेर, नुसतं बाहेरच हे करत असते, नुसतं बाहेर पळत असते आणि त्यांच्या घरात जाऊन बसत असते. आणि मला कुणाच्या घरात गेलेला असं आवडत नाही. सो आता हिला झोपवते आणि मी पण झोपते, कारण मला काय माहिती सकाळपासून असं चक्कर यायला लागली. डो काय झालं काय माहिती, चक्करच यायला लागली, डोळे पण. सो मलाच कळत नाही की नक्की काय झालं आहे आणि काय नाही. तर आता जस्ट काम वगैरे झालेलं आहे. काल सुट्टी होती आमच्या मिस्टरांना, तर काल दिवसभर घरीच घालवलं आम्ही. आणि घरीच घालवला मीन्स बाहेर जायचं होतं कुठंतरी, असंच फिरून वगैरे आलो असतो, पण आता गाडी धीराजवळ असती म्हणून काय कुठं जाता पण येत नाही आणि कुठं फिरता पण येत नाही. मी म्हणले होते की गावाकडनं गाडी यांची आहे ते आणा, पण ऐकलं तर ना, शेवटी नवरा नवराच आहे, काय सांगायचं. आपली काळजी नसती त्याला, त्यांची काळजी सगळ्यांची काळजी करतो, पण आमची काळजी बिलकुल नाही त्याला. मग काल दिवसभर असंच गेला आमचा, घरीच गेला. मग काय हप्त्यातून एकच सुट्टी भेटलेली असती आणि ते पण असं कुठं जायचं म्हणजे, आणि बाहेर तरी गेल्यावर त्याचं कुठं नीट असतं काय त्याचं. पण ठीक आहे ना, आपलं आपलं सॅटिस्फॅक्शन होतं, ते करतो ते मला माहिती आहे. चिडचिडपणा मला आहे ना, तर त्या गोष्टीपासून इतकी चीड व्हायला लागली आहे ना त्याची, तेच आठवतं मला सारखं सारखं. मी त्याला काल इतकं बोलले ना, तेच आठवतं सारखं. ते बाहेर गेल्यावर तो जे करतो ना, मला तेच आठवतं. मी एक दिवशी तुम्हाला नक्कीच दाखवेल.
की कसा करतो तो, आणि मग तुम्ही मला सांगा, नाही तर तुम्ही मला म्हणता की काय बोलत असती, काय बडबड करत असती. पण एक दिवशी तुम्हाला नक्की दाखवेल तो कसा करतो. <laughs> लय विचित्र, म्हणजे काय सांगायचं, ते लाड करून ठेवलंय ना लाड, त्याला असं काय बोलावं आणि काय करावं तेच कळत नाही. जाऊ दे, जे आहे ते करावं लागेल. माणसाने गुण शिकावं, पण चांगले शिकावं कुणाकडनं, काय म्हणतात त्याला, समोरचा माणूस कसा आहे, कुठल्या गोष्टीत चांगलं आहे, कुठल्या गोष्टीत वाईट आहे, हे शिकावं.
मम्मी आणि
काय पण उठून सुटून शिकावं नाही, मला असं वाटतं. कुणाकडनं नाही असं होतं. त्याच्यामुळं सुट्टी असली तरी
दीदी छुकते.
सांग दीदीला सगळं. जा आता, पळ लवकर. सुटून ठेवलंय दोघांनी. जा ना आता पटकन.
छुकते दीदी.
बघितलं का,
छुकते दीदी.
लय अवघड आहे यांच्यासोबत, या अन्वीसोबत लय अवघड आहे. तर चला, असं होता आजचा ब्लॉग. सकाळपासून चक्कर यायला लागली, तसंच डबा वगैरे केला, तसंच काम केलं. आज तर पाणी भरायचं होतं, लवकरच पाईप आलता, पटपट काम झालं. त्या नादाने काम तर झालं नाही, तर मी अशीच बसले असते.
मम्मी उकळत नाही.
उघडत नाही आता, हिला उघडून द्यावं लागेल. अशीच बसले ते मग असते, मग ते काय म्हणतात होतं म्हणून बरं झालं. लवकर ये बाहेर, पाण्यात खेळत नको बसू. लवकर पाणी आलं म्हणून बरं झालं, काम तर झालं. तर चला आता आजचा ब्लॉग मी इथं संपवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.